नमस्कार. राकेशने खूपच घाणेरडा डाव खेळलेला असतो. राकेशने अर्णवच्या सह्या केलेल्या आणि त्याने त्याच्या माणसाला तो चेक घेऊन बँकेमध्ये जायला सांगितलेलं असतं आणि त्याला सांगितलेलं असतं की पैसे काढून आण, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा तो माणूस बोलतो, साहेब मी पैसे तर काढून आणेन, पण उद्या काही झालं तर माझ्यावरती नाही. त्यावेळेला राकेश बोलतो, तुला जेवढं सांगितलंय ना तेवढं कर, बाकी तुला काही एक बोलायची गरज नाही आहे. हे ऐकल्यानंतर तो माणूस तिथून निघून गेलेला असतो. राकेश म्हणत असतो, तू किती प्रयत्न कर चिंटू, तरी सुद्धा तुझ्या सेम टू सेम सह्या केल्या आणि आता तर पैसे मला मिळणारच. इकडे मामाला अचानक बँकेतून फोन आलेला असतो की तुमच्या अकाउंटमधून चाळीस लाख रुपये गायब झाले. तेव्हा लगेच मामा बोलतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तेव्हा लगेच बँकेतून तो माणूस बोलतो, हो अहो तुमच्या अर्णव सरांनीच त्यांच्या एका व्यक्तीला पाठवून चाळीस लाख रुपये काढायला सांगितले. हे ऐकल्यानंतर मामा बोलतो, म्हणजे अर्णवच्या अकाउंटमधून? तेव्हा लगेच तो व्यक्ती बोलतो, हो पण त्यांचा फोन लागत नाही म्हणून मी तुमचा फोन लावला. तेव्हा मामाला खूप मोठा धक्का बसतो आणि मामा बोलतो, तुम्ही कोण व्यक्ती आला होता ते मला जरा पाठवाल का? तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, ठीक आहे पाठवतो, आणि त्याने फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात इकडे अर्णव आलेला असतो. त्यावेळेला मामा अर्णवला बोलतो, अर्णव अरे तुला चाळीस लाख रुपयाची गरज का पडली? आपलं कोणतं डील होणार आहे का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा तू असं काय बोलतोयस, मला खरंच कळत नाहीये तू कशाबद्दल बोलतोयस. तेव्हा मामा बोलतो, अरे तुझ्या अकाउंटमधून तू एका व्यक्तीला पाठवून चाळीस लाख रुपये काढायला सांगितलेस. हे ऐकल्यानंतर अर्णव बोलतो, मी असं काहीही केलेलं नाही मामा, आणि जर का मला चाळीस लाख रुपयांची गरज असतीच तर मी तुला सांगितलं असतं, नाहीतर आकाशला सांगितलं असतं, असं कोणाला कसंही पाठवेल. तेव्हा लगेच मामा बोलतो, याचा अर्थ तुझ्या अकाउंटमधून पैसे काढणारा व्यक्ती दुसराच आहे. तेव्हा अर्णव बोलतो, हो तो व्यक्ती नक्कीच दुसरा असणार आणि त्या व्यक्तीला आपल्याला शोधायला पाहिजे. तेव्हा मात्र तो खूपच घाबरलेला असतो, त्याला काय करावं तेच कळत नसतं. हे सर्व बोलणं मागे उभं राहून राकेश ऐकत असतो आणि राकेश स्वतःच हसत असतो. राकेश म्हणत असतो, अर्णव तुला काय वाटलं, तू काहीही करशील आणि मी मात्र शांत बसेन?
अर्णव तुला चांगलाच दगा दिलाय की नाही बघ मी. माझ्याशी पंगा घेतलास ना म्हणूनच तुझी ही अवस्था केली. तुला काय वाटलं तू मला असे पैसे देत नाहीस तर मी गप्प बसेन? मला मात्र आता शांत बसायचंच नाहीये. आता तू बघच मी काय करतो ते. आणि शेवटी अर्णवचं लक्ष राकेशकडे गेलेलं असतं आणि अर्णवला संशय आलेला असतो. त्यावेळेला अर्णव राकेश जवळ जातो आणि राकेशला बोलतो, राकेश एक गोष्ट लक्षात ठेव, अकाउंटमधना जर का पैसे तू गायब केले असशील तर मात्र या वेळेला तू माझ्या हातून वाचत नाहीस. तेव्हा लगेच राकेश बोलतोय, अर्णव आधी पुरावे शोध आणि पुरावे दाखवलेस ना की बघू, तोपर्यंत या विषयावर काही एक बोलायची गरज नाही. कोण समजतोस कोण तू? काय आहे ना, माझ्यावरती उगाचच आरोप करू नकोस. जर का आरोप केलेस आणि जर का मी अंजलीला सांगितलं ना तर मात्र तुझी वाट लागेल. तेव्हा मात्र मामा अर्णवला बोलतो, अर्णव शांत हो, उगाचच वाद घालू नकोस, आपल्याला पुरावा नक्कीच मिळेल. त्यावेळेला लगेच राकेश तिथून निघून गेलेला असतो आणि तेवढ्यात मामाच्या मोबाईलला तो फोटो आलेला असतो. मामा लगेच अर्णवला तो फोटो दाखवतो. तो फोटो बघितल्यानंतर लगेच अर्णव बोलतो, हा व्यक्ती कुठे असेल तिथना याला शोधून काढा आणि माझ्या समोर आणा. आता मात्र या व्यक्तीला मी सोडणार नाहीये. या व्यक्तीला मात्र आता मी त्याची लायकी दाखवणारच. आणि तेवढ्यात अर्णवचे सगळे फंटर कामाला लागलेले असतात आणि त्याने त्या व्यक्तीला शोधून अर्णव समोर उभं केलेलं असतं. तेव्हा तो व्यक्ती खूपच घाबरलेला असतो, त्याला काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, लाज नाही वाटत? माझ्या अकाउंटमधनं पैसे तू का काढलेस हे मला आधी सांग. तेव्हा लगेच तो व्यक्ती बोलतो, साहेब हे बघा, मी मुद्दामून काही केलेलं नाही आणि मला मला उगाचच काही करू नका. तेव्हा अर्णव बोलतो, मी तुला काहीच करत नाही, पण जे काही आहे ना ते स्पष्टपणे सांग, कारण जोपर्यंत तू स्पष्टपणे सांगत नाहीस ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार. मला उत्तर पाहिजे आणि तू मला उत्तर द्यायचं आहेस. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेस लगेच अर्णव बोलतो, हा मुलगा उत्तर देणार नाही तर याला याची लायकी दाखवली पाहिजे. आणि अर्णव सटासट कानाखाली त्याच्या मारतो आणि लगेच मामाला बोलतो, याला पोलिसांच्या ताब्यात द्या आणि पोलिसांना याला थर्ड डिग्री द्यायला सांगा, म्हणजे हा स्वतःहून आपल्याजवळ सगळं सत्य कबूल करेल.
हे जेव्हा तो व्यक्ती ऐकतो तेव्हा मात्र लगेच तो अर्णवचे पाय धरतो आणि अर्णवला बोलतो, Arnav sir, Arnav sir please please मला माफ करा, माझं चुकलं. अर्णव सर प्लीज प्लीज एक शेवटची संधी द्या मला. अर्णव सर प्लीज असं नका ना करू. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मग मला सांग हे सर्व तुला कुणी करायला सांगितलं? त्याचं जर का तू नाव सांगितलंस तर कदाचित मी या विषयावर काही एक बोलणार नाही. तेव्हा मात्र तो व्यक्ती लगेच राकेशचं नाव अर्णवच्या समोर घेतो आणि त्याच वेळेला अर्णव त्याच्या मुसक्या आवळत त्याला फरफटत घरात घेऊन येतो आणि जोरात तो घरामध्ये ढकलून देतो. तेव्हा अंजली बोलते, चिंटू अरे काय हे? तेवढ्यात राकेशची नजर त्या व्यक्तीवरती पडते आणि तेव्हा राकेश खूपच घाबरतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई तूच विचार या माणसाला, आज माझी खोटी सही करून या माणसाने चाळीस लाख रुपये काढले. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय चिंटू तुझी खोटी सही केली या माणसाने? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो, पण ती खोटी सही या व्यक्तीने नाही तर दुसऱ्या व्यक्तीने करून याच्याजवळ तो चेक देण्यात आला आणि या व्यक्तीला मात्र पैसे काढण्यासाठी पाठवण्यात आलं. हे ऐकल्यानंतर मात्र अंजली बोलते, कोण आहे ती व्यक्ती? चिंटू त्या व्यक्तीला शोधून काढ आणि त्याला चांगलं थोबडव आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई तू माझ्यावरती विश्वास ठेवशील? मी तर तुझ्या समोर पुरावा आणलाय ताई, तू फक्त आता उत्तर दे. ताई तू जर का उत्तर दिलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू तू असा विचार सुद्धा करू नकोस, तू फक्त बोल, हे सर्व कुणी या व्यक्तीला करायला सांगितलं? तेव्हा लगेच मामा बोलतात, अंजली आम्ही कशाला सांगायचं, त्याच माणसाच्या तोंडून ऐक. आणि तेव्हा लगेच तो मोठ्याने बोलतो, या या राकेशने मला हे सर्व करायला सांगितलं. तेव्हा अंजली बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुम्ही उगाचच कोणावरती आरोप करू नका, कारण तुमच्या या गोष्टींचा काहीच प्रभाव आमच्यावरती होणार नाही. तुम्ही काय बोलताय या गोष्टीचा तरी विचार करा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई राजेश जिजूंनीच हे सर्व केलंय, कारण त्यांना पैशांची गरज होती. ते पैसे आपल्याकडून आपल्याला मिळत नाहीत म्हटल्यावरती या माणसाने खोटी सही केली आणि अकाउंटमध्ये पैसे काढायला याला पाठवलं. तेव्हा लगेच राकेश बोलतो, हे सर्व खोटं आहे अंजली, हा माणूस काही सांगेल आणि तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवाल. अंजली तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अंजली बोलते, मला कळतच नाही की मी कोणावरती विश्वास ठेवायचा, मला समजतच नाहीये.
राजेश, तुम्ही जर का असं केलं असेल तर तुम्ही खूपच चुकीचं वागला आहात. तुम्हाला हे असं वागायची गरजच नव्हती राजेश, तुम्ही असं का वागलात? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू असते. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे. प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेवढ्यात मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, ताई ताई बघितलंस, आता सगळ्या गोष्टी अंगाशी येत आहेत म्हटल्यावरती हा कसा पांघरून घेतोय ते. ताई प्लीज तू या व्यक्तीवरती विश्वास ठेवू नकोस. ताई तूच विचार कर, हा व्यक्ती किती खालच्या थराला जाऊन वागू शकतो. तेव्हा मात्र अंजली बोलते, चिंटू जरा त्यांची सुद्धा बाजू ऐकून घे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कोणाचीच बाजू ऐकून घ्यायची नाही. प्रत्येक वेळेला हा व्यक्ती त्याच्या मनाप्रमाणे वागेल आणि आपण मात्र हे असंच सहन करायचं. ताई तुला सुद्धा काही गोष्टी दिसण्यात आल्या होत्या, नाही अशा नाही. तूच विचार कर ताई, हा व्यक्ती कसा आहे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय बोलतोयस तू अर्णव? अर्णव तू उगाचच माझ्यावरती आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, माझा अर्णव कधीच कोणावरती चुकीचे आरोप करणार नाही. जे काही आरोप करतोय ते योग्यच आहे आणि तो कधीच खोटं बोलू शकत नाही याची मला खात्री आहे. राकेश, तुम्हाला हे सर्व करायची गरजच नव्हती, का तुम्ही असं वागलात राकेश? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली तुझा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा अंजली बोलते, नाही, माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. माझा माझ्या भावावरती विश्वास आहे, तुला चांगलंच माहिती आहे. तुला हा खोटारडेपणा करायची गरजच नव्हती. तेव्हा मात्र राकेश खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला अंजली बोलते, या माणसाने जे जे पैसे काढून घेतलेत ना ते सगळे पैसे ताब्यात घेऊन या माणसाला पोलिसांच्या ताब्यात दे आणि त्यांना सांग की यांनी खोट्या सह्या करून बँकेतून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तुला चालेल? तेव्हा लगेच मोठ्याने अंजली ते असल्या माणसासोबत मला संसार करायचा नाही. आत्ताच्या आता या व्यक्तीला तू बाहेरच काढ अर्णव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव राकेशला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.